राज्यभरातील कापूस शेतकऱ्यांना मोठा दिलासा, काही बाजार समितीमध्ये ताज्या कापूस भावात सुधारणा. शेतकरी मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खास करून जाणून घेणार आहोत आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. पण तत्पूर्वी शेतकऱ्यांना एक विनंती करतो, तुमच्याकडे कापूस बाजारभावात काही सुधारणा झाली की नाही कमेंट करून सांगा. तुमच्याकडे कापसाचे काय बाजारभाव चालू आहे शेतकरी मित्रांनो, आपण अजून कापूस विकला की ठेवला हे सुद्धा कमेंट करून सांगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर एक विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, पटापटा बाजारभाव बघून घेऊ. मित्रांनो, पुलगाव बाजार समितीमध्ये 895 क्विंटल कापसाची आवक होऊन 7251चा भाव जास्तीत जास्त मिळालेला आहे. पांढरकवडा बाजार समितीमध्ये 727 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6925चा दर जाताना दिसत आहे. हिंगणा बाजार समितीमध्ये 53 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7125चा भाव मिळताना दिसत आहे. तर कोपरना बाजार समितीमध्ये 3596 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7050चा भाव मिळताना दिसत आहे. तर वरोरा शेगाव या ठिकाणी 108 क्विंटल कापसाला 7125 रुपये जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समितीमध्ये 344 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7130चा भाव मिळताना दिसत आहे. तर समुद्रपूर बाजार समितीमध्ये 790 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200चा भाव मिळताना दिसत आहे. किनवट बाजार समितीमध्ये 53 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 6900 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर सावनेर बाजार समितीमध्ये 2000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7000चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, किसान मार्केट यार्ड तालुका पुसद यवतमाळ या ठिकाणी खाजगी बाजारात 6950चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, Jagdamba Agrocore private limited Pandharkawada district Yavatmal या ठिकाणी 6950चा भाव चालू आहे. त्याचबरोबर BBC private market operated by B आणि बिनायके कोटेक सेलू परभणी 7500.